विधिमंडळामध्ये आज मुंबईच्या प्रश्नांवर, विशेषतः मुंबईतल्या रस्त्यांच्या प्रश्नांवर बैठक होती. ही बैठक विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी बोलावली होती आणि मुंबईतल्या आमदारांना त्यासाठी निमंत्रित करण्यात आलं होतं. पण याच बैठकीला नगरविकास मंत्री आणि माजी मुख्यमंत्री eknath shinde हे सुद्धा उपस्थित राहणार होते. पण या बैठकीला बराच काळ eknath shinde उपस्थित राहिले नाहीत. ते का उपस्थित राहिले नाहीत आणि या बैठकीमधून नंतर नेमकं काय सार बाहेर आलं, याच्यातून नेमकी ठाकरे विरुद्ध शिंदे या मुकाबल्याची जी एक विलक्षण कोंडी किंवा घुसमट सुरू आहे ती आज विधिमंडळामध्ये पाहायला मिळाली. काय होता हा सगळा मामला हेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, विधिमंडळामध्ये आज विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मुंबईतल्या रस्त्यांच्या प्रश्नांवर एक बैठक बोलावली होती. eknath shinde मुख्यमंत्री असताना मुंबईतल्या रस्त्यांची, विशेषतः कॉन्क्रिटीकरणाची अनेक कामं काढण्यात आली होती. या कामांसाठी जवळपास तेवीसशे कोटी रुपयांच्या कामांचा जो काही निविदेचा भाग आहे किंवा तो जो निविदेचा कार्यक्रम आहे, याच कार्यक्रमावर काहीसा आक्षेप हा aaditya thackeray यांनी घेतलेला होता. पाच रोड बड्या रोड कंपन्या किंवा जे बडे रोड बिल्डर आहेत अशा पाच जणांच्या निविदा रद्द करण्यासंदर्भात सुद्धा आणि यातले काही कंत्राटदार पळून गेले अशा स्वरूपाचा आरोप हा शिवसेनेकडून करण्यात आला होता. यावर uddhav thackeray हे आज सभागृहात होते, पण उद्धव ठाकरेंच्या ऐवजी हा संपूर्ण किल्ला लढवण्याचं काम हे aaditya thackeray यांनी केलं होतं. कारण गेल्या वर्षी aaditya thackeray यांनी या संदर्भात काही प्रश्न उपस्थित केले होते. aaditya thackeray यांचे हे प्रश्न काहीसे बोचरे होते, पण या प्रश्नांची उत्तरं सरकारकडे होती, विशेषतः एकनाथ शिंदेकडे होती असा एकनाथ शिंदेचा दावा आहे. आणि आज जी बैठक घडली किंवा झाली या बैठकीमध्ये बराच काळ eknath shinde अनुपस्थित होते. त्याचं झालं असं, या बैठकीला aaditya thackeray उपस्थित होते आणि या बैठकीच्या दालनापर्यंत, दुसऱ्या मजल्यावरच्या दालनापर्यंत eknath shinde पोहोचले होते, पण त्याच वेळेला तिथे विधानसभा अध्यक्ष आले नसल्याचं त्यांच्या लक्षात आलं आणि त्यामुळे आपण मागल्या पावली फिरत असल्याचं सांगत अध्यक्ष आल्यानंतर येऊ असं म्हणणारे eknath shinde नंतर विधिमंडळामध्ये, विशेषतः विधान परिषदेमध्ये जाऊन बसले आणि तिथल्या कामकाजामध्ये त्यांनी सहभाग घेतला. पण तोपर्यंत विधानसभेचे अध्यक्ष येऊन या बैठकीला सुरुवात झाली होती. अनेक मुंबईतल्या आमदारांनी आपापल्या भागातल्या तक्रारी किंवा विशेषतः रस्त्यांच्या समस्या मांडायला सुरुवात केली होती आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये मुंबईचे महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी, त्याचप्रमाणे अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर यांच्यासहित अनेक प्रमुख अधिकारी या बैठकीला उपस्थित होते आणि या बैठकीमध्ये जो प्रमुख आक्षेप होता की आदित्य ठाकरे यांचा की या संपूर्ण निविदा वाटपामध्ये किंवा या कामांची कंत्राट देण्यामध्ये मोठा आर्थिक घोटाळा झालेला आहे, त्याचा व्हाईट पेपर काढला जावा किंवा या संपूर्ण सगळ्या प्रकरणाच्या आर्थिक व्यवहारांची आणि आर्थिक घोटाळ्याची ईओडब्ल्यूच्या मार्फत म्हणजे आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या मार्फत चौकशी व्हावी अशी त्यांची मागणी होती. ही त्यांची मागणी त्यांनी केली जरी असली तरी ती विधानसभा अध्यक्षांनी ऐकून घेतली, पण त्यावर योग्य तो निर्णय आज अगदी शब्दबद्ध होऊ शकला नाही. पण या संपूर्ण बैठकीमध्ये अतिरिक्त आयुक्तांच्या मार्फत या रस्त्यांच्या कामांवर देखरेख ठेवण्यात येणार आहे. वेगवेगळ्या भागांमध्ये जाऊन किंवा मतदारसंघांमध्ये जाऊन अतिरिक्त आयुक्त जे मुंबई महानगरपालिकेचे आहेत ते या संपूर्ण कामाचा आढावा घेणार आहेत. त्यांच्याबरोबर रस्ते बांधणी विभागातले अनेक अधिकारी असणार आहेत, अभियंते असणार आहेत आणि खरंच या कामांचा दर्जा योग्य आहे की निकृष्ट आहे याची पाहणी केली जाणार आहे. या सगळ्या गोष्टी होत असताना आदित्य ठाकरे यांना आपण एखादा मुद्दा जो शिंदेच्या विरोधात लावून धरला त्याची फतेह झाली असं त्यांना वाटत होतं, पण प्रत्यक्षात असं काही घडल्याचं दिसत नव्हतं. आता आदित्य ठाकरे यांनी मांडलेले सगळे मुद्दे हे बाळबोध आहेत असं कदाचित eknath shinde समजून होते, पण आज ज्या पद्धतीची बैठक झाली, आमदारांनी ज्या पद्धतीचे मुद्दे मांडले आणि या बऱ्याचशा बैठकीच्या सांगोपांग चर्चेमध्ये जरी eknath shinde अनुपस्थित होते असले, ते स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्याचप्रमाणे नगरविकास मंत्रालय त्यांच्याकडे आहे, गृहनिर्माण मंत्रालय त्यांच्याकडे आहे, असं असताना त्यांनी बराच वेळ या बैठकीपासून दूर राहणं पसंत केलं. आता याचं कारण काय, तर याचं कारण असं आहे, ठाकरे विरुद्ध शिंदे हा जो काही मुकाबला गेली गेली काही वर्ष सुरू आहे, विशेषतः मुख्यमंत्री पदाचे अडीच वर्ष आणि त्यानंतरचे हे सहा महिने, या संपूर्ण काळामध्ये जानेवारी महिन्यामध्ये डीपीडीसीची म्हणजे जिल्हा नियोजन समितीची बैठक वर्ल्ड ट्रेड सेंटरमध्ये लावण्यात आली होती. या बैठकीचं अध्यक्षपद हे eknath shinde यांच्याकडे होतं. या बैठकीमध्ये निधी वाटपाच्या संदर्भातले काही निर्णय घेतले जाणार होते, काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होणार होती. या बैठकीला आदित्य ठाकरे यांनी पाठ फिरवली होती, ते या बैठकीला गेले नव्हते. आज त्याची जवळपास फिट्टमपाट करण्याचा प्रयत्न हा eknath shinde यांच्याकडून करण्यात आला आणि eknath shinde हे सुद्धा जसं आदित्य या बैठ मागच्या बैठकीपासून किंवा जिल्हा नियोजनच्या बैठकीपासून लांब राहिले, तसे आज eknath shinde सुद्धा या बैठकीपासून लांब राहिले. याचं कारण असं आहे की eknath shinde यांनी महासत्तांतरासाठी शिवसेना सोडली किंवा शिवसेनेतले जे काही काही आमदार होते त्यांना बाजूला घेऊन आपला स्वतःचा एक वेगळा गट बनवत त्यानंतर संपूर्ण पक्षावर जे काही अधिकार सांगितला, निशाणीवर अधिकार सांगितला, नावावर अधिकार सांगितला आणि त्याला निवडणूक आयोगाने जे काही मम म्हटलेलं आहे, या सगळ्या प्रकारामध्ये अगदी ते गुवाहाटीला गेल्याच्या पहिल्या दिवसापासून eknath shinde यांच्या विरुद्ध मुकाबला करण्याचं काम हे आदित्य ठाकरे अगदी त्यांच्या ठाण्यातल्या निवासस्थानापासून करतायत.
त्यांच्या निवासस्थानाच्या बाहेरची पहिली बैठकच आदित्य ठाकरे यांनी घेतली होती आणि तेव्हापासूनचा हा सिलसिला सुरू आहे. त्यामुळे याच्या आधी uddhav thackeray आणि eknath shinde हे काही ठिकाणी समोरासमोर आले होते, पण आज मात्र आदित्य ठाकरे यांनी eknath shinde यांच्या समोर येण्याची त्यांना संधी असताना ती शिंदेंनी टाळलेली आहे. याचं कारण असं आहे की मागच्या वेळेला आदित्य यांनी ती संधी वाया दवडली होती आणि त्यामुळे शिंदे असो किंवा ठाकरे असो या दोघांमधला हा जो मुकाबला आहे हा आणखी काही वेळ सुरू राहणार आहे. पण त्याच वेळेला मुंबईकर जे काही रस्त्यांच्या बाबतीत वेगवेगळ्या समस्यांचा सामना करतायत त्याच्याबद्दल आदित्य ठाकरे काय म्हणतायत हे आपण संक्षिप्त स्वरूपात पाहूया.
अहो, पावसाळा सोडा, आता उन्हाळा कसं असेल हा पण विचार करणं गरजेचं आहे, कारण आता पाणी किती राहिलंय, पाण्याची कपात आता सुरू होईल. आजच मी बातमी वाचली की टँकरचं सुरू झालेलं आहे. बरं, एका बाजूला हे होत असताना B S T B S T सारख्या लाईफलाईनला जनरल मॅनेजर नाहीये, जे नेहमी एक सिनियर I S अधिकारी असतात, कोणीतरी नेमून दिला पाहिजे. पंधरा वॉर्ड ऑफिसर नाहीत मुंबईला अजून, महापौर किंवा हे बाकीचे तर समित्या नाहीच आहेत, कारण निवडणूकच घेऊ शकले नाहीत हे लोक. पण हे जे प्रशासन चाललेलं आहे, ठीक आहे, आयुक्त आत्ता चांगले आहेत, सगळं आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांच्या आधी जो काही घोळ अडीच वर्षात घालून ठेवलेला आहे, म्हणजे मुख्यमंत्री घटनाबाह्य गद्दारांनी आणि सगळ्या प्रशासनाने, कुठे ना कुठेतरी ह्याची चौकशी करणं गरजेचं आहे.
आता आपण पाहिलं की आदित्य ठाकरे यांनी या संपूर्ण सगळ्या प्रकारामध्ये आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि यामध्ये आपली सरशी झाली असं आदित्य ठाकरे यांचं म्हणणं आहे, पण असं काही घडलेलं नाहीये. अतिरिक्त आयुक्तांची नेमणूक ही या संपूर्ण विकास कामांवर, रस्त्याच्या विकास कामांवर लक्ष ठेवण्यासाठी करण्यात आलेली आहे असं eknath shinde यांनी सांगितलेलं आहे. पण आता शिंदे असो किंवा ठाकरे असो या दोघांच्याही राजकीय कलगीतुऱ्यामध्ये मुंबईकरांच्या वाट्याला काय येणार आणि ते मुंबईचे जे आमदार आहेत ते हे सगळं कसं स्वीकारणार हे बघणं खूपच औत्सुक्याचं आहे. कॅमेरामन असीम भुरेसह मी राजेश कोचरेकर, टाईम महाराष्ट्र, विधान भवन, मुंबई.